नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्याकडे जर पाणी कमी असेल, शेतामधलं जर पाणी कमी झालं असेल, विहीर असेल, बोर असेल, याचा जर आपलं पाणी कमी झालं असेल तर याचा औचित्य साधून याचाच फायदा घेऊन आपल्याला जे काही भाजीपाला पीक असेल त्यामध्ये मोठा फायदा घेता येणार आहे. कारण तर सध्याच्या परिस्थितीला जे काही भाजीपाला असेल, जे काही पिकं असतील त्याला सध्या मोठ्या प्रमाणात भाव आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी जे काही संभार होता त्या संभाराला प्रति किलो चारशे ते दोनशे अशा पद्धतीने भाव मिळाला होता. आणि उन्हाळा असल्याकारणाने जे काही संभार आपल्या शेतामध्ये टाकलेला असतो ते पूर्णपणे वाळून जातो, ते पूर्णपणे नष्ट होतो. त्या कारणाने संभाराला चौथा महिना असेल, पाचवा महिना असेल किंवा सहावा महिना असेल याला मोठ्या प्रमाणात तेजी मिळते, भावसुद्धा चांगल्या पद्धतीचा मिळतो. आता या संभाराचं संगोपन कसं करायचं आहे आणि त्याचबरोबर जे काही परभणी विद्यापीठ असेल त्याचं तंत्रज्ञान वापरून आपल्याला शेतीमध्ये कशा पद्धतीने आपलं उत्पन्न वाढवता येणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला याचा फायदा घेता येणार आहे, कमी पाण्यात याचं संगोपन कशा पद्धतीने आपण करू शकतो, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलचे आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, ज्या अर्थी उन्हाळा असेल, उन्हाळा असल्याकारणाने जे काही आपल्या शेतीतील पाणी असेल, बोरवेलचं पाणी असेल ते सध्या मोठ्या प्रमाणात कमी होताना दिसत आहे. आणि गाव धरणातील जे काही पाणी असेल ते सुद्धा पातळी कमी झाल्याकारणाने त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जे काही पाण्याची पातळी असते ती कमी होत आहे. आणि याचा औचित्य साधून याचाच फायदा घेऊन आपल्याला शेती व शेतीमध्ये जे काही पिकं असेल त्याचा फायदा, भाजीपाल्याचा फायदा आपल्याला होणार आहे आणि यामध्ये संभाराचा सुद्धा आपल्याला भाय फायदा हा होणार आहे. यामध्ये आपण परभणी विद्यापीठ पाहणार आहोत. परभणी विद्यापीठाचं जे काही शेतकऱ्यांचं तंत्रज्ञान असेल आणि शेतकऱ्यांना जे काही अनुभव घेतलेले आहेत त्याचा आपण माहिती घेत आहोत. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेतामध्ये एकाच एकरामध्ये किंवा अर्धा एकरामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चार पिकं घ्यायची आहेत. यामध्ये आपलं एक धरून चला, तुमची मिरची असेल, मिरचीचं एक घ्यायचं झाड, एक रांग मिरचीची लावायची. त्यानंतर दुसरी रांग जी आहे ती आपली टमाट्याची असणार आहे, टमाट्याची एक रांग लागली. त्यानंतर जे काही तिसरी रांग असणार आहे ती आपली कारल्याची असणार आहे. कारल्याची लावल्यानंतर जे काही चौथी रांग असणार आहे त्यामध्ये काय करायचं आहे, दोडका लावायचा आहे. अशा पद्धतीने चार रांगा या चार पिकाच्या लावायच्या आहे. यामध्ये आपल्याला वेल वेलासारखे म्हणजेच जे काही आपण तो तंत्रज्ञान वापरतो, कैची पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी येळू लावायचे आणि त्या ठिकाणी तणाव घेऊन त्या ठिकाणी आपल्याला ते झाडं असतील, टमाट्याचे असेल, तुमचं दोडका असेल, त्याचबरोबर तुमचा कारला असेल, त्याचबरोबर इतर काही पिकं आपण चार पद्धतीचे जे काही मिरची घेतलेली आहे त्या पद्धतीने आपण ते झाडं बांधून घ्यायचे आहेत. आणि जे काही मधातील भाग असेल त्या मधातील भागासाठी आपल्याला संभार टाकता येणार आहे. संभार याच्यासाठी टाकता येणार आहे, जे काही आपल्या वेलवर्गीय असतील त्याची जी काही सावली असणार आहे त्या सावलीने जे आपलं संभार आहे त्या संभाराचं संगोपन होणार आहे. आणि यामध्ये आपल्याला जे काही पीक असेल, यामध्ये टमाटा असेल तुमचा, त्याचबरोबर तुमचा कारला असेल, त्याचबरोबर दोडका असेल, त्याचबरोबर मिरची असेल, यापैकी आपल्याला निश्चितच जे काही पिकं भाव लावलेली आहेत त्यामध्ये आपल्याला समारा टमाट्याला जर भाव मिळाला नाही तर कदाचित आपल्याला दोडक्याला भाव मिळणार आहे. जर दोडक्याला भाव मिळाला नाही तर आपल्या कारल्याला भाव मिळेल. जर आपल्या कारल्याला भाव मिळाला नाही तर आपल्या मिरचीला भाव मिळेल. अशा पद्धतीने एकाच शेतामध्ये एकाच एकरामध्ये आपल्याला चार पद्धतीची पिकं लावता येणार आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जे काही ड्रीपच्या माध्यमातून आपण पाणी देणार आहोत त्या ड्रीपच्या माध्यमातून जे काही पाणी दिलं त्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा कमी लागणार आहे. आणि जो काही मधातील भाग असणार आहे या दोन्ही पिकाच्या रांगेच्या मधातला त्यामध्ये आपल्याला संभार टाकायचा आहे. संभार टाकल्यानंतर जे काही ऊन असेल उन्हाच्या माध्यमातून त्या म्हणजे झाडाच्या माध्यमातून त्या वेलाच्या माध्यमातून आपल्या त्या संभाराचं संगोपन होणार आहे. त्या ठिकाणी जे काही तापमान असेल ते कंट्रोल होणार आहे. आणि परभणी विद्यापीठाच्या आणि शेतकऱ्यांच्या अनुभवातून अशा पद्धतीच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्या लागवड केलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमा प्रमाणात जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. अशाच पद्धतीने आपण सोयाबीन असेल, उडीद असेल, मुंग असेल किंवा तूर असेल, इतर जे पिकं घेतो त्यापैकी आपण जर भाजीपाला या उत्पन्नाचा जर फाय लागवड केली तर यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि अर्थातच जे काही संभार असेल या संभाराला तुमचं जे काही खर्च असेल ते लागलेला खर्च असेल, तुमचं उत्पन्न असेल, यामध्ये जे काही संभाराला ते जे असते लग्नसराई असल्याकारणाने किंवा समारंभ असल्याकारणाने त्यामध्ये दोनशे रुपये किलो, कधी कधी चारशे रुपये किलो अशा पद्धतीचे सुद्धा आपल्याला भाव मिळतात. अशा पद्धतीने आपण जर शेतीमध्ये लागवड केली तर आपल्या यामध्ये मोठा असा फायदा होणार आहे. नक्कीच या पद्धतीने आपण शेती करा आणि आपलं जे काही उत्पन्न असेल त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर होऊ शकते, आपलं उत्पन्नसुद्धा वाढू शकतो, आर्थिक जे काही बजेट असेल ते आपलं सुधारू शकतो. अशा पद्धतीने काही नवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.